नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तुमच्या घराची वास्तुशांती असेल आणि त्या कार्यक्रमाला जे मान्यवर येणार असतील तर त्या मान्यवरांनी घराच्या वास्तुशांतीनिमित्त कवितेच्या स्वरूपात भाषण कसे करावे याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल आपण दररोज पहा. नवनवीन टिप्स आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. चला तर पाहूया घराच्या वास्तुशांतीनिमित्त विशेष कविता स्वरूपात हे भाषण. सुरुवात करतोय आपण. नसते घर फक्त वीट सिमेंट खांबाचे, ते असतं स्वप्न उभं राहतं ज्यांच्या श्रमाचं. इथे उभी आहे नवीन वास्तू, नवं नातं, प्रेम जिव्हाळा आणि माणुसकीचं गाणं. श्री मनोहर पवार यांची ही मेहनतीची भेट, घर नाही हे स्वप्न आहे. उभं राहतं आणि सत्यासमोर नेतं, सजलं आहे हे अंगण माणसांच्या प्रेमानं, गुंजतो आहे आशीर्वादाचा सूर प्रीतमय गाण्यानं. प्रत्येक भिंतीत दडलेत आठवणींचे धागे, सुखदुःखाच्या वाटेवर हे घर होईल प्रत्येकाचा आधार. प्रार्थना एकच, ईश्वरचरणी माझी विनंती, सदा नांदो येथे प्रेम समाधान आणि शांती, सदा नांदो येथे प्रेम समाधान आणि शांती. या मंगलक्षणी तुमच्या उपस्थितीचा सन्मान, स्मरणात राहील हे दिवस, हे तुमचं आपुलकीचं दान. पुन्हा एकदा तुमच्या या वास्तुशांतीच्या निमित्तानं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.